नमस्कार. आज दिनांक 18/12/2023, वार सोमवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये अनेक मार्केट मालाअभावी किंवा तिथल्या कॉम्पिटिशन न होत असलेल्या गिरायकाअभावी ही बंद होतात आणि त्याचाच एक पार्ट म्हणून आम्ही आजपासून Indapur आणि Nashik ही दोन मार्केटं बंद केली. त्याच्या पाठीमागं एक हेतू हाच होता की कॉम्पिटिशन न झाल्यास शेतकऱ्यांची रेट पडतात, मालाचे रेट पडतात आणि ट्रान्सपोर्टिंग न झाल्यामुळं व्यापाऱ्यांचंही नुकसान होतं. ह्या दोन गोष्टीचा विचार करता आम्ही सीझनेबल मार्केट ही इंदापूरकडं त्या दृष्टीने पाहिलं. पण यावर्षी उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये माल कमी असल्यामुळं त्या ठिकाणी Nashik ला सुद्धा आम्हाला बंद करावं लागलं. परंतु लवकरच आम्ही ते मार्केट चालू करू. परंतु पुणे हे एकमेव असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी स्टॉल, मॉल, देशाचं जाळं विणलेलं, अगदी रेल्वे असेल, लक्झरी असेल, पालेभाज्या, फळं ह्या गाड्यांच्याद्वारे वितरित होणाऱ्या मालाची व्यवस्था, त्यामुळं पुणे मार्केट हे 12 महिने चालतं आणि न्याय देण्याच्या व्यवस्थेतलं K. D. Choudhary Dalimb Yard Pune हे अनेक वर्ष आपल्या सेवेत आहे आणि अविरतपणे ते सेवेत राहील या दृष्टिकोनात आम्ही आपली सेवा करतोय. परंतु अडचण एक आहे की बाजार पडायला लागलेली आहे आणि आपण जागेवर सौदे करत असाल तर जागेवरती आपण अपेक्षेने थांबत असाल तर कुठलेही गिऱ्हाईक वाढून येणार नाही. कारण प्रत्येक ग्राहक हे जागेवरचं असेल किंवा इतर मार्केटचं संपूर्ण Rajasthan आणि Gujrat मध्ये आलेलं आहे. आज आपण Rajasthan मध्ये 10 दिवस झालं मार्केट चालू केलं, 10-12 दिवसापूर्वी मार्केट चालू केलं. एवढा प्रचंड फ्लो शेतकऱ्यांचा आहे की आम्ही बुकिंगद्वारे माल बोलवत असताना आम्हाला 8-8, 10-10 दिवसाच्या बुकिंग ह्या कराव्या लागतात आणि ज्या ठिकाणाहून बुकिंग न होता माल जाणाऱ्यांची संख्या तर अनेक आहे, जागेवरून जाणाऱ्यांचीही व्यापाऱ्यांची संख्या अनेक आहे, परंतु बाजारपेठेत जिथं जिथं माल देशाच्या कानाकोपऱ्यात जातोय त्या ठिकाणी मंदीचं सावट झाले. कारण यावर्षी कर्नाटक, महाराष्ट्र आणि Gujrat हे 3 राज्य एकाच वेळी चालू असल्यामुळं आणि Rajasthan च्या मालाला सुद्धा ग्राहक कमी पडायला लागलेला आहे. इथला माल हा अतिशय चांगला आहे. या हवामानात आपल्याकडे माल येऊ शकत नाही अशी देखणे माल पण 10 रुपये 12 रुपये गोटीनी स्टार्ट होत आहेत, चांगले माल 25-30नी स्टार्ट होत आहेत आणि 10-12 रुपयांनी स्टार्ट झालेला माल 50-60 रुपये किलोपर्यंत जातोय आणि 25-30 रुपयांनी स्टार्ट झालेला माल 80-90 रुपये, एखादा 100 रुपयापर्यंत जातोय. परंतु आजही महाराष्ट्रामध्ये 50 रुपये किलोपासून गोटी स्टार्ट होते आणि 125-150 रुपये किलोपर्यंत माल जातोय. म्हणजेच याचा अर्थ आपल्या मालाला डिमांड हे महाराष्ट्रातल्या चांगल्या मालाला नक्कीच आहे.
परंतु अजूनही आपली अपेक्षा असेल तर तो रेट मिळणार नाही. आपल्याला स्थानिक आता मार्गशीर्ष महिन्याचाही आपल्याला बेनिफिट चांगला मिळतोय. परंतु शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, मी 1-1.5 महिन्यापूर्वीच 15 डिसेंबर ही तारीख डिक्लेअर केली होती. 15 डिसेंबर नंतर मंदी आहे. कारण ज्यावेळेस तेजीमध्ये 100 रुपये गुटी विकली जात होती त्याच वेळेस सांगितलं होतं माल विरळते ठेवा आणि पुढं जाऊन आपल्याला मंदीला सामोरं लागायला लागू नये. आणि या दृष्टिकोनातून अनेक लोकांनी लाखो नाही करोडो रुपये कमवले. परंतु आज मी सांगू इच्छितो अभिमानानं की आपला शेतकरी Gujrat मध्ये आहे, आपला शेतकरी कर्नाटकमध्ये आहे आणि आपला हितचिंतक शेतकरी Rajasthan मध्ये आहे आणि तेवढाच शेतकरी माझा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून आता पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटकचा भाग हा पुण्यामध्ये येतोय, नाही तर आत्ता पुण्यात खायला फळं राहिली नसती, अशी परिस्थिती राहिली असती. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की K D Choudhary Dalimb Yard Pune हे लोकप्रिय आपलं यूट्यूब चॅनल दररोज सबस्क्राईब करून आपण पाहतच असाल तर इथून पुढचा काळ जानेवारी एंडपर्यंतचा आपल्यासाठी हा थोडासा मंदीचा जरी असेल तरी मला असं वाटतं की एवढी मंदी अजून महाराष्ट्रात नाही आणि आपण तेजीची वाट बघून थांबू नका. मंदी मंदी म्हणून जर जास्त दिवस थांबला तर आपल्याला रेट जे पुढे जाऊन मिळणार आहेत ते मिळणार नाहीत. आणि म्हणून मी एक नम्र आवाहन माझ्या महाराष्ट्रातील आणि कर्नाटक बाउंड्रीवरतील शेतकऱ्यांना करू इच्छितो की आपण होणारे पैसे करून घ्या, अजून पुढे जाऊन मंदीला सामोरं राहू नका. जसं जानेवारी नवीन वर्ष येईल 10-15 जानेवारीच्या नंतरच रेट वाढतील, त्यामुळं आता थांबायचा कुणी विचार केला असेल तर थांबू नका. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच आमच्या हितचिंतक शेतकऱ्यांना करू इच्छितो. धन्यवाद.